CTET परीक्षेची पहिली OMR sheet आलेली आहे. CTETTETTAITresult out झालेला आहे. चला पाहूया ही महत्त्वपूर्ण डिटेल्स आणि कोणत्या वेबसाईटवर पाहायचा निकाल, हे सर्व डिटेल पाहूया आपल्या या चॅनलवरती. पण व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. KBS MPSC UPSC academy coaching centre, Kokrud, राजमार्ग यशाचा या चॅनलला नोटिफिकेशन बेलला क्लिक करा. यूट्यूब प्लेलिस्टमध्ये जाऊन उर्वरित व्हिडिओ पाहायला विसरू नका मित्रांनो. चला पाहूया ही सीटेटबद्दलची महत्त्वपूर्ण न्यूज, महत्त्वपूर्ण अपडेट आणि OMR sheet कशी करायची डाउन. CTET परीक्षेचं नोटीस आलेलं आहे, म्हणजेच पहिली OMR sheet CTET परीक्षेची आलेली आहे मित्रांनो. OMR sheet तुम्ही सीटेटच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन cbse.ctet.inवरती जाऊन डाउनलोड करून घेऊ शकताय, ज्याच्यामध्ये तुम्हाला जी 7 जुलै 2024ला CTET परीक्षा झाली होती त्याची प्रथम उत्तर तालिका, पहिली OMR sheet आलेली आहे आणि त्याची तारीख आहे तुम्हाला ctet.nic.inवरती तुम्हाला जाऊन मिळेल 24/7/2024, म्हणजेच आजच ते 26/7/2024पर्यंत तुम्हाला रात्री 12 वाजेपर्यंत ही डाउनलोड करता येईल आणि तुमचा स्कोअर जो आहे आणि बरोबर उत्तरं वगैरे हे सगळं पाहता येईल. त्यामुळं लवकरच भेट द्या आणि सीटेटची तुमची पहिली OMR sheet download करून घ्या. जर तुम्हाला याच्यामध्ये तुमच्या मार्कामध्ये किंवा तुम्ही दिलेल्या ह्याच्यामध्ये किंवा प्रश्नांमध्ये संदिग्ध असेल तर तुम्ही ctet.nic.inवरती लिंकवरती जाऊन तुम्हाला तिथं त्याच्याबद्दल तुम्हाला तुम्ही प्रदोष जो आहे तो नोंदवू शकताय. मात्र प्रत्येक प्रश्नापाठीमागं प्रति प्रश्न 1000 रुपये तुम्हाला पैसे जमा करायचे आहेत. जर एखाद्या प्रश्नाला चॅलेंज करायचं असेल तर तुम्हाला 1000 रुपये खर्च येणार आहे. त्यामुळं ही फार मोठी रक्कम आहे. तरीसुद्धा जर तुम्हाला वाटत असेल की तुमचा सीटेटचा पेपर 1 किंवा 2 मार्कांना जातो तर चॅलेंज करायला काही हरकत नाही आहे. तुम्ही जाऊन पहिली OMR sheet download करून घ्या, तुमचा स्कोअर चेक करा. ठीक आहे मित्रांनो, आणि पुढील अपडेटसाठी तयार राहा. जे पुढची अपडेट असेल ते आपण टाकतच राहू. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करा. धन्यवाद.